खूप अभिमान होता की माझं एका फौजीसोबत लग्न ठरलेलं आहे आणि मला पण इच्छा होती, मला पण खूप इच्छा होती की माझंही फौजीसोबतच लग्न, म्हणजे मला पण आवड होती.
हं.
तर माझ्या पण खूप इच्छा होत्या की माझ्या वडिलांनी मला आर्मीवाल्यासोबतच लग्न करायचं आहे. तर मग ठीक आहे, पप्पा म्हणले बरं ठीक आहे, मी देतो तुला या आर्मीवाल्यासोबतच, म्हणजे ठीक आहे दे.
हं.
आणि मग एका वर्षाच्या नंतर आमचं लग्न ठरलं. केलं तर लग्नाच्या आधी तर काय नव्हतं वाटत, पण दुसऱ्याचं काय ऐकलं तर मग असं फार असं वाटायचं की नाही की आर्मीवाल्यासोबत लग्न करणं खूप म्हणजे भाग्याचं आहे.
हं, हं. वाह!
मग आवड झाली त्याची. मग आवड झाल्याच्यानंतर म्हणजे इच्छा जी होती मनातली ती पण झाली पूर्ण.
हं. वाह!
आणि शेवटी कोण्याही पत्नीला एक अभिमान राहते, आपला पती जसं देशसेवा करू राहिला आहे, याच्यापेक्षा मोठा कोणताही अभिमान नाही.
नक्कीच.
देशसेवा करणं म्हणजे खूप हे एक फार म्हणजे त्यांना तर सोडून जायचं नव्हतं वाटत की मी म्हणजे असं वाटत ते म्हणायचं की मी जातच नाही आता, म्हणजे अशी इच्छाच नाही होत की मला जायचं म्हणून.
हं, हं, हं.
मग नवीन नवीन मग मी पण फार लढायची, ते चालले ड्युटीला की सांगायचे ते की तू आता तूच मुलीची जबाबदारी तूच घे आणि आपल्याला एक मूल म्हणजे पहिले एक मुलगी होती ना मोठी, तर मग तिला तू चांगलं शिकव, तिच्यावर चांगलं लक्ष दे, सांगतो मी ते जसं मी तर आता ड्युटीवर आहे, पण तू आता हे मागच्या जिम्मेदारी सगळ्या पार पाड, असं तसं ते सगळं सांगायचे.
हं. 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 हं.
सकाळीच रोज तिच्यासाठी फोन करायचे, सकाळीच ती झोपेलच राहायची 6ला. तर त्याच्यानंतर मग तिला बघितल्यावर मग खुश व्हायचे ते.
हं, हं.
मग ही पप्पा पप्पा करायची.
हं.
ऑक्टोंबरला येणार आहे मी, तर मग तुला चॉकी घेऊन येईन म्हणून. 8 ऑगस्टला सकाळीच फोन आला त्यांचा. ते सांगायचा प्रयत्न करत होते काहीतरी, पण ते काही सांगू शकले नाही.
हं.
आवाजच नव्हता तिथं, पूर्ण हवेचाच आवाज येत होता.
बापरे!
तर ते सांगू शकले नाही काय असं सांगण्यात आलं. पहिले सांगितले जसं जास्त सिरियस आहे आणि नंतर सांगण्यात आले की म्हणजे त्यांची डेथ झालेली आहे.
हं. अच्छा.
ते म्हणजे शक्यच नव्हतं वाटत की असं झालं म्हणून. खूप म्हणजे जाफराबादमध्ये जे पण आहे ते जाफराबादच्या माझ्या गावच्या लोकांनी खूप नियोजन, छोटे छोटे मुलं पण झेंडा घेऊन होते बुवा की म्हणजे मी एक माझ्या पती जसं शहीद झाले, मला त्याचा अभिमान वाटत होता की खरंच काय मी पाहिलेलं नव्हतं आजपर्यंत डोळ्या की म्हणायचे तुला की मी असं माझं मरण असं हे नाही होणार, मी मरीन तर मी तिरंग्यामध्येच म्हणजे लिपटून येईन मी, असं तू बघशील एक दिवस.
वाह! वाह!
तर मला त्या गोष्टीचा खूप म्हणजे तीच आठवण लगेच मला आठवलं ते दृश्य की हे तर असं म्हणत होते आणि हे असंच झालं असं. ते भरपूर स्वप्न होते त्यांचे, मी आता असं करीन, मी तसं करीन, घराचं काम करीन.
गरीब परिस्थितीतूनच झिरोमधूनच समोर म्हणजे चाललो होतो आता आम्ही. या जगण्यामध्ये म्हणजे आता काही असं नसल्यासारखंच वाटते, पण मग आता दोन मुलीसाठी कसं तरी पुढं. हा ती म्हणते पप्पा, फोटो बघती म्हणते पप्पा पप्पा, हा की लगे लढती, ती पण लढती, म्हणती मम्मी लढती. हा जिवंत असल्यासारख्या म्हणजे असं ते शहीद झाले असं काही वाटतच नाही की ते शहीद झाले असं वाटते की येतीनच ते आता सुट्टीवर येतीनच. हा टिकली हा काढली होती. मग आता बायका बोलायला लागल्या नाही तुझा नवरा जसं अमर आहे तर मग तू टिकली काढू नको आणि पोतही काढू नको. त्याच्यामुळं मी टिकलीही नाही काढली आणि पोतही नाही काढली. मला तरी वाटते की माझे मिस्टर जसं अमरच आहेत आणि अमर म्हणूनच मी त्यांची जमेन. आई आणि बाबा मलाच होणं आहे, दोन्ही भूमिका मलाच निभावणं आहे. मी त्यांचे जे स्वप्न होते ते पूर्ण मी पूर्ण करूनच दाखवीन. हां, त्यांचे जे स्वप्न होते मुली कलेक्टर, एक कलेक्टर एक ऑफिसर झाली पाहिजे, तर ते स्वप्न मी पूर्ण त्याचे करूनच दाखवीन. बस. सन्मान असं कुठेही जा, आदर खूप आदर मिळतो, पण जसं दुःख यावं म्हणजे दुःखही होते पण आदर मिळते की असं वाटते की आपल्या म्हणजे कुठं न भेटणार आपल्याला, आपण कलेक्टर समोर जा, कोणाही समोर जा, आपल्याला हात जोडूनच हां असं हे नाही करत, बसा मॅडम, आपल्याला कुठेही हात जोडूनच विनंती. असं किती मोठ्या पोचचं जसं हे असो ते आपल्याला असं झुकूनच बोलतात. त्याच्यामुळं मला खूप अभिमान वाटतो की मी जसं एक वीरपत्नी आहे आणि मी एक शहीदची जसं की माझा पती शहीद झालेला आहे, पण मला त्याचं गर्व वाटते की मी बनवलं आहे माझ्या नवऱ्याने. ते तर बनलेच, पण मलाही काही ना काही बनवलं आणि त्याच्या पाठीमागं माझ्या मुलीला पण. माणसाची गरज तर म्हणजे पैसा काही नाही, सगळ्यात जास्त म्हणजे माणसाची गरज पाहिजे पहिली गोष्ट. पण मग आता ते वेळ आता ते काय आपल्या हातामध्ये नाही, तर मग जे जसा वेळ आला तसा काढावा लागते, जसा टाईम आला तसा. मग माणूसच जे काय ते माणूसच असते मेन, म्हणजे पहिला पॉईंट म्हणजे माणूसच असते जे काय ते. त्याच्यानंतर मग शेवटी नशीब जे काय होईन ते. आता मुली आहेत छोट्या छोट्या मुली, आता हे कसं काय आलं पप्पा काय अजून एवढं काही समजत नाही. मोठ्या मुलीला आता नेमकंच कळायला लागलं होतं आपला पप्पा असं तसं, तर हे असं झालं. मग त्याला पुढं काय सांगणार आहे समोर, जसं मी काय सांगणार आहे की काय होते तुमचे पप्पा, काय काय झालं असं ते विचारणारच झाले ना मला, तर मग मी काय सांगायचं असं. 18 वर्षे 4 महिने झाले ती आणि ते 1 जानेवारीला आले ते घरी 2022ला. आणि मग 2 महिन्याची सुट्टी काढलेली होती त्यांनी. मग 2 महिने आम्ही सोबत राहिलो. मग त्याच्यानंतर गेले ते फेब्रुवारी महिन्यामध्ये गेले ते वापस परत ड्युटीला.
हं. हं.
आणि नंतर मग आता 7 महिने झाले त्यांना जाऊन.
हं, हं, हं.
तर मग ते म्हणायचे मला जसं सुट्टी यायचं, सुट्टी मला आता इकडं करमून नाही राहिलं, खूप दिवस झाले.
हं.
मी म्हणायचे हा या सुट्टी मग आता.
हं.
तर पण मग तिथं काहीतरी अडचणीमुळं ते येऊ नाही शकले सुट्टी.
हं.
तर मग तर ते आता येणारच होते सुट्टी ऑगस्ट महिन्यात.
हं.
तर मग त्यांना ते साहेब लोक बोलले की तू पहिला 3 महिन्यासाठी ते एक्सरसाइजला जा सिक्कीमला.
हं. हं. हं, हं.
तर मग ते बोलले नाही मला पहिलं सुट्टी पाठवा, मग नंतर मी जातो. नाही बोलले तू पहिला तिकडे जा, मग त्याच्यानंतर तुला सुट्टी देतो.
हं.
मग ते बोलले की बरं ठीक आहे. मग ते मला बोलले की म्हणे मी सुट्टी माझी 3 महिने नाही येऊ शकत म्हणे, मी पहिला एक्सरसाइजला जाणार 3 महिन्यासाठी, त्याच्यानंतर मी घरी येईन. म्हणलं बरं ठीक आहे.
हं.
मग असे बोलायचे ते की असं आहे तसं इकडचे रोड खूप कठीण आहेत,
हं.
छोटे छोटे रोड आहेत, गाडी जर एकदा कोसळली तर म्हणजे असं खूप कठीण आहे, असं आहे तसं आहे. मग मी म्हणायचे हो का.
हं.
असे फोटो टाकायचे ते रोज तिकडचे, रोज नवीन नवीन ठिकाणचे. मग मी पाहायची. मग असे व्हिडिओ कॉल केला की बघ म्हणायचे दृश्य कसं आहे, तर मग मी बघायची.
हं.
मग इकडे या तुम्ही फिरायला म्हटलं, हा येऊ म्हटलं.
हं.
ते नेणारच होते आम्हाला फिरायला, पण मग ते असंच झालं मग.
नक्कीच. आता इथून पुढे नेमकं कसं जगणं असेल?
आता इथून पुढे काय, आता मुली, 2 मुली, मुलीचे शिक्षण आणि त्या जे शिक्षण त्याला जे चांगल्या पद्धतीत जे ते शिक्षण होतील त्याचे औरंगाबाद, पुणे या ठिकाणी, त्या ठिकाणी त्याला शिक्षणाचं त्याला तिथं शिकवणार आहे मी.
हं. हं. हां.
ती जिम्मेदारी तर पहिलीच आहे, तर मग त्याच्यामुळं आता असं. पण आता पहिले ते अपेक्षा होती का जसं येणार आहेत काहीतरी, आपल्याला इथलं काही म्हणजे भार नव्हता वाटत की बुवा अशा जिम्मेदारीचं इथलं काही हे नव्हतं, टेन्शन नव्हतं.
बरोबर. हं, हं.
आता प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत टेन्शन येते की आता हे कसं होणार, काय होणार. अपूर्ण राहिलेले स्वप्न आणि एक देशसेवा करण्यासाठी मी माझ्या मुलीला कधीही पाठवायला तयार आहे.
वाह!